बीड जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. त्यामुळे आता याच नद्याचं पाणी गावात शिरताना पाहायला मिळते. मी सध्या सिंदफणा नदीच्या काठावर आहे आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं हे सगळं पाणी जे आहे आता गावामध्ये शिरायला सुरुवात झालेली आहे. हे घर मी तुम्हाला दाखवतोय. कालपर्यंत या घराच्या आजूबाजूला कुठेही पाणी पाहायला मिळत नव्हतं, मात्र आता पुराच्या पाण्यामध्ये वाढ झाली आहे. नदीच्या प्रवाहात जे पाणी वाहतं आहे त्या पाण्यामध्ये वाढ झालेली आहे आणि आता हे घर अर्धं पाण्यामध्ये गेल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतं आहे. त्यामुळे या ठिकाणची राहणारे जे कुटुंबीय आहे ते सुरक्षित ठिकाणी त्यांना हलवण्यात आलं आहे. मात्र हे घर आता पाण्यामध्ये आहे. पुराचं पाणी काही काही वेळानंतर वाढत चाललं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकास देखील नुकसान होताना पाहायला मिळते. हे घर ज्यांचं आहे ते आजी आपल्यासोबत आहेत. आजी, काय सांगताल, किती दिवसापासून हे प पुराचं पाणी आणि काय परिस्थिती आहे?
पंधराच झाले, पंधरा दिवसापासून हे पाणी चालू आहे. आम्हाला कुंकड हाला यायना, डुला बी यायना. आता हे काय निम्म्या पाण्यात येतं आम्ही. आता सारा शिळातला पसारा गेला. एक पोरग पडलं सकाळी, ते दवाखान्यात ॲडमिट केले आज. त्याचा पा हात मोडला, पाण्यातून उपसून काढलं पोरग, दवाखान्यात नेलं आज.
आपण पाहिलं की त्यांचं म्हणणं की गेल्या दहा बारा दिवसापासून या ठिकाणी म्हणजे पाऊस चालू आहे. बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं आहे. अंबाजोगाई असेल, धारूर असेल, केज असेल, आष्टी असेल, गेवराई असेल, या तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि आता त्यांच्या घराला पुराच्या पाण्यानं वेढा दिला आहे, कारण आता प पुराचं पाणी वाढतं आहे आणि पावसाचा जोर देखील वाढताना पाहायला मिळतोय. आजी, यापूर्वी असं पूर बघितलं होतं, असं घर कधी पाण्यात गेलं?
हे आमचं घर निम्म पाण्यात गेलं.
यापूर्वी कधी झालं असं?
नाही नाही नाही, इथून मागं कधी झालं बी नाही, पण आता झालं या पंधरा दिवसापासून. हे दोन दिवसापासून तर आम्हाला हाला येईना, डुला येईना, घरातला पसारा असारा. एक मुलगा आमचा सकाळी पडला, दवाखान्यात ॲडमिट केले, त्याला उपसून काढलंय.
शेती किती आहे?
शेती आहे पाच एकर आहे.
मग शेतीमध्ये काय काय नुकसान झालं का?
लय सारी गेली, काही नाही राहिलं शेतीमध्ये.
काय झालं?
सारी सरकी गेली, माल गेला सारा, चट काहीच नाही राहिलं त्याच्यामध्ये. का पाणी इतकं आलं डोक्या इतकं. सकाळी एक मुलगा नेला दवाखान्यात, ॲडमिट केला. काय करायचं आता आम्ही?
आजी, यापूर्वी सिंदफणा नदीला असा पूर आला होता का कधी? त्या जुन्या पुलाला पाणी लागलं होतं का असं तुम्ही बघितलं?
नाही नाही, कधी नव्हतं लागलं पुलाला पाणी, कधीच नव्हतं लागलं. प पण हे दुसरी वेळेस आली आता. त्या वेळेस आलतं पण इतकं नव्हतं, यंदा लईच पाणी आलंय. म्हणजे असं पाणी आलंय कुंकड हाला येईना, डुला येईना आम्हाला.
त्या घरामध्ये काय काय सामान आहे?
घरात घरात आहे तर सामान काहीच बरंच गेले ना वाद सामान हा, हे शिडातलं सगळं गेले आमच्या.
वाहून गेलं सामान.
सकाळी पोरगं होतं घरामध्ये, ते वळत उपसून काढलं, पडलं, ॲडमिट केले दवाखान्यात.
आता घराचं नुकसान झालं, शेतीचं पण नुकसान झालं, तर अपेक्षा काय सरकारकडून?
आता काय करा मग, आता कसं काय करायचं?
सरकारकडून अपेक्षा काय करतात? सरकारने काय दिलं?
अं?
सरकार सरकारकडून अपेक्षा काय तुम्हाला आता? सरकारने काय पंचनामे केले?
आता आम्हाला सरकारने आता काय द्यायला पाहिजे काहीतरी, त्यांनी हा मदत द्यायला पाहिजे आम्हाला काहीतरी, एक लाख दोन लाख तरी.
मदत व्हायला पाहिजे. नुकसान झालं तुमचं.
हा नुकसान झालेले आम्हाला आता. पसारे आसाऱ्याचे पोरगं आमचं आता काय करा, पोरला आमच्या सकाळी उठताय दोन चार माणसाने उचलून नेलं, उपसून काढ या शिडातलं.
आता तुम्ही राहणार कुठं?
राहणार आम्ही इथंच राहत असतो, इथंच राहतो.
आता हे पाणी आलंय सगळं, घरात राहायचं कुठं?
आता कुठं राहा मग आम्ही? ते आम्ही सरकारला म्हणतो ना, आम्ही राहा कुठं आता?
काय करायचं राहून, आमचे घरदार गेले तर.
कुणी आलं तर बघायला हे काय झालं?
आता का नाही आले अजून, आता येते ना बघायला.
नाही आले अजून.
नाही अजून.
पाणी वाढते पण सारखं सारखं.
हा हा, पाणी वाढते सारखं.
निश्चितच आपण जर पाहिलं तर अ, धरण परिसर असेल किंवा नदीच्या क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढला की पुराच्या पाण्यामध्ये वाढ होते आणि हेच पुराचं पाणी जेव्हा वाढतं तेव्हा ते आता गावामध्ये शिरायला सुरुवात झाली आणि हे पुराचं पाणी जर जास्त प्रमाणात गावात शिरलं तर निश्चितच येणाऱ्या काळात जनजीवन विस्कळीत होईल. त्यामुळे प्रशासनाने देखील याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. कारण मुकुंद स्वामी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha T V, Beed.